आकाशवाणी मुंबई, अंकिता आपटे प्रादेशिक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीची मतमोजणी येत्या मंगळवारी 4 जून रोजी होणार असून त्यादृष्टीनं राज्यात सर्वत्र प्रशासकीय यंत्रणा सज्ज आहे. लातूर लोकसभा मतदारसंघात मतमोजणीसाठी 28 फेऱ्या असतील, तर टपाली मतदानासाठी एक फेरी असणार आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातली मतमोजणी मिरजेतल्या वेअर हाऊसिंग कॉर्पोरेशन इथं होणार आहे. मतमोजणीसाठी प्रशासनामार्फत सर्व तयारी करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज आहे. मतमोजणी विधानसभा मतदारसंघानुसार 20 ते 25 फेऱ्यांमध्ये होईल. लोकसभा निवडणुकीच्या निकालांच्या ताज्या बातम्या देण्यासाठी निवडणूक विशेष बातमीपत्र आणि निकालांचं विश्लेषण करणारा चर्चात्मक कार्यक्रम निवाडा जनतेचा आकाशवाणीवर सादर होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि शेवटच्या टप्प्यात काल 62.36% इतक्या मतदानाची नोंद झाली. 7 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या 57 मतदारसंघांमध्ये मतदान झालं. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया काल संपल्यानंतर विविध वृत्तसंस्था आणि अन्य संस्थांनी एक्झिट पोल अर्थात मतदानोत्तर कल चाचणीचे आकडे प्रसिद्ध केले आहेत. भाजपच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडी लोकसभा निवडणुकीत सत्ता टिकवून ठेवणार असल्याचं बहुतांश अंदाजांमध्ये दिसून येत आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीला बहुमत मिळाल्यास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सलग तिसऱ्यांदा सरकार स्थापन करता येईल. लोकसभा निवडणुकीनंतर अनेक खासगी वृत्तवाहिन्यांनी वर्तवलेले निकालांचे अंदाज काँग्रेसनं नाकारले असून हे अंदाज बोगस असल्याचं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आज पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांची बैठक घेतली. दूरस्थ पद्धतीनं झालेल्या या बैठकीत पक्षाचे सरचिटणीस के. सी. वेणुगोपाल, ज्येष्ठ नेते राहुल गांधी तसंच निवडणूक लढवणारे सर्व उमेदवार आणि प्रदेश काँग्रेस समित्यांचे अध्यक्ष सहभागी झाले होते. सिक्कीम विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी सिक्कीम क्रांतिकारी मोर्चाला पूर्ण बहुमत मिळालं आहे. सिक्कीममधल्या 32 पैकी 31 जागांवर सिक्कीम क्रांतिकारी मोर्चानं विजय मिळवला आहे, तर सिक्कीम डेमोक्रेटिक फ्रंटच्या वाट्याला एक जागा आली आहे. तसंच अरुणाचल प्रदेश विधानसभा निवडणुकीत भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं आहे. 60 जागांपैकी 46 जागांवर भाजपनं विजय मिळवला आहे. नॅशनल पीपल्स पार्टीनं 5 जागा जिंकल्या असून राष्ट्रवादी काँग्रेसने 3, काँग्रेसने 1, पीपल्स पार्टी ऑफ अरुणाचलने 2 जागा जिंकल्या आहेत, तर 3 अपक्ष उमेदवारांनी या निवडणुकीत विजय मिळवला आहे.
वस्तू आणि सेवा कराचं एकूण संकलनात यावर्षीच्या मे महिन्यात 1,73,000 कोटी रुपये झाल्याचं अर्थमंत्रालयानं सांगितलं आहे. या संकलनात 10% वार्षिक वाढ झाली आहे. यापैकी केंद्रीय वस्तू आणि सेवा कर संकलन 32,000 कोटी रुपये, राज्य वस्तू आणि सेवा कर संकलन 40,000 कोटी, तर एकत्रित संकलन 87,781 कोटींहून अधिक आहे. मध्य रेल्वेच्या ठाणे स्थानकात फलाट रुंदीकरणाचं काम झालं असून छत्रपती शिवाजी टर्मिनसवरची कामंही आटोपत आली आहेत. मेगा ब्लॉकनंतर मुंबई सीएसटीहून आज पहिली उपनगरी गाडी रवाना झाली. नांदेड शहराजवळच्या वाडी बुद्रुक या गावात एका नाल्याजवळ गंजलेल्या स्थितीतल्या 437 बंदुकीच्या गोळ्या सापडल्या. याबाबत गावकऱ्यांकडून माहिती मिळाल्यानंतर स्थानिक भाग्यनगर पोलिसांसह दहशतवाद विरोधी पथक आणि पोलिसांच्या श्वान पथकानंही घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला. या प्रकरणाचा सखोल तपास करून गोळ्यांचा माग काढू, असं पोलीस अधीक्षक बातमीदारांना सांगत होते. खरीप हंगामासाठी कृषी विभागानं सिंधुदुर्ग जिल्ह्यात चालू वर्षात 70,000 हेक्टर जमिनीवर शेती क्षेत्राचं उद्दिष्ट ठेवलं आहे. त्यापैकी 63,000 हेक्टर क्षेत्रात भात पिकाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. 1500 हेक्टर क्षेत्रात नागली तसंच कुळीथ, मूग, उडीद, भुईमूग आणि तीळ या पिकांचं उद्दिष्ट असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली. बीज निर्मितीची प्रक्रिया शेतकऱ्यांना समजावी यासाठी जिल्ह्यात गावोगावी शेती शाळांचं आयोजनही करण्यात येणार आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.